स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की नागपंचमी या सणाबद्दल आपण तिथी, मुहूर्त, पूजा पद्धत आणि यामागची कहाणी पाहणार आहोत. श्रावण महिना सुरू झाला की अनेक सणांची रेलचेल सुरू होते. हा महिना प्रामुख्याने सणांचा, व्रतांचा महिना मानला जातो. या महिन्यात धार्मिक महत्त्व अधिक आहे. श्रावणी सोमवार, मंगळागौर, जिवतीची पूजा, नृसिंह पूजन असे अनेक सण श्रावण महिन्यामध्ये साजरे केले जातात. तर श्रावण महिन्यातील प्रमुख आणि महत्त्वाचा सण म्हणजे नागपंचमी. श्रावण शुद्ध पंचमीला कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित बाहेर आले आणि तो दिवस नागपंचमी म्हणून आपण साजरा करतो. आणि या दिवशी एक सांस्कृतिक या दिवसाला महत्त्व देखील आहे. आपल्या भारतामध्ये नागपंचमी, महाराष्ट्रामध्ये विशेषतः महिला वर्ग या सणाची आतुरतेने वाट पाहत असतात. या दिवशी वेगवेगळ्या खेळ खेळले जातात. नवीन साडी, त्याच्यानंतर पुरणाचा, वरणपुरणाचा नैवेद्य दाखवला जातो, नवीन बांगड्या, मेहंदी असे साज शृंगार करून हा सण साजरा केला जातो. नागपंचमीला प्रामुख्याने 8 नागदेवतांची पूजा केली जाते. ती म्हणजे वासुकी, ऐरावता, मणिभद्र, कालिया, धनंजय, तक्षक, ककार्टकक्ष आणि धृतराष्ट्र यांची पूजा केल्याने शुभफळ प्राप्त होतात. सापांच्या भीतीपासून मुक्ती मिळते. श्रावण महिना हा शंकराचा प्रिय महिना असून या काळात नागपंचमी आणि नागपूजेला विशेष महत्त्व आहे. तर आपण आता जाणून घेऊया की नागपंचमीचा यावर्षी 2024चा मुहूर्त काय आहे आणि आपण पूजा कशी करायची आहे, याबद्दल महत्त्व काय आहे. तर यावर्षी म्हणजेच 2024ला शुक्रवारी 9 ऑगस्टला हा नागपंचमी सण आपण साजरा करणार आहोत. तर नागपंचमीचा मुहूर्त पहाटे 5 वाजल्यापासून ते 8 वाजेपर्यंत असणार आहे. या दिवशी पूजेसाठी 3 तासांचा कालावधी असेल आणि या काळात पूजा करणे अत्यंत शुभ मानले आहे. तर आपण या दिवशी पाटावर किंवा भिंतीवर नागाचे चित्र काढून पूजा करू शकतो. तर आता आपण संपूर्ण नागपंचमी पूजा विधी पाहूयात. आपल्याला जर जीवित नागाची पूजा करणं शक्य नसेल तर या दिवशी आपण पाटावरती किंवा भिंतीवरती नागाचे चित्र काढायचं आहे किंवा मातीचे नागांच्या मूर्ती देखील मिळतात, त्याची देखील आपण पूजा करायची आहे. नाहीतर आपण आपल्या वहीच्या पानावरती एक नाग आणि त्याची 5 पिल्ले असं आपण चित्र काढायचं आहे आणि त्या चित्राची जरी आपण पूजा केली तरी चालू शकेल. तर त्याचप्रमाणे या दिवशी आपण विशेष नागनरसोबा किंवा जिवतीची जी प्रतिमा मिळते किंवा एक कागद मिळतो तो आणून आपल्या देवघराच्या आजूबाजूला किंवा वरती चिटकवायचा आहे, त्याची देखील पूजा करायची आहे. आणि आपण नैवेद्य काय दाखवायचा आहे नागपूजेला, तर नागाला दूध आणि लाह्यांचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. तसेच दुर्वा, दही, गंध, अक्षता, फुले अर्पण करून मनोभावे पूजा करायची आहे.
नागपंचमीच्या दिवशी व्रत करून नमोस्थ्यो सर्पेभ्यो ये के च पृथ्वी मनु ये अंतरिक्षे ये दिवी तेभ्य सर्पोभ्यो नमः या मंत्राचा जप केल्याने कालसर्पदोषाचा प्रभाव कमी होतो. या दिवशी घरात कोणताही पदार्थ चिरू नये, कापू नये, तळू नये, चुलीवर तवा ठेवू नये किंवा काही भाजू नये आणि कोणाची हिंसा करू नये, जमीन खणू नये, अशा आपण पूर्वापार चालत आलेल्या परंपरा पाळत असतो. आणि त्यामुळेच या दिवशी पुरणाची दिंड करण्याची देखील पद्धत आहे. म्हणजे आपण त्या दिवशी आदल्याच दिवशी आपण हे जे दिंड असतात पुरणाचे ते आपण वाफवून घेतो. तर हा आपल्या श्रावणातला महत्त्वाचा पहिला सण आहे आणि या दिवशी आपण नागनरसोबाची देखील अवश्य पूजा करायची आहे. नागपंचमीची पौराणिक कथा काय आहे? तर हिंदू धर्मग्रंथामध्ये नागपंचमीला विशेष महत्त्व आहे. नागदेवतेच्या पूजेसाठी हा दिवस विशेष मानला जातो. पौराणिक कथेनुसार महाभारत काळात राजा जनमेजयाने आपल्या वडिलांच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी सापांना मारण्यास सुरुवात केली. त्यानंतर सापांच्या रक्षणासाठी आस्तिक ऋषींनी श्रावण महिन्याच्या म्हणजे श्रावण महिन्याच्या पाचव्या दिवशी यज्ञ केला. तेव्हापासून ही तिथी नागदेवतेच्या पूजेसाठी खास मानली जाते. ज्या लोकांच्या कुंडलीत सर्पदोष असतो ते या दिवशी पूजा केल्याने सर्व सर्पदोषातून किंवा कालसर्पदोषातून त्यांची मुक्ती होते. त्यामुळे अवश्य या दिवशी आपण सर्पाची किंवा नागाची पूजा करायची आहे. पाहूयात की नागपंचमीची कहाणी काय आहे. प्राचीन काळापासून अनेक नागपंचमीच्या कहाण्या आहेत. त्यातली एक कहाणी आज मी तुम्हाला सांगणार आहे. प्राचीन काळात एका धनिकाची 7 मुली असतात. त्यांचा विवाह झालेला असतो. सर्वात लहान मुलाची पत्नी ही अत्यंत हुशार आणि चारित्र्यवान असते, पण तिला कोणीही भाऊ नसतो. एके दिवशी घरातल्या मोठ्या सुनेने घर सारवण्यासाठी विशिष्ट मातीची मागणी केलेली असते. ते घेण्यासाठी सर्व सुना एकत्र फावडं खुरपं घेऊन निघालेले असतात. माती खोदण्यासाठी जंगलात जातात. तेवढ्यात तिकडून एक नाग जाताना त्यांना दिसतो. मोठ्या सुनेने त्याला मारण्यासाठी खुरपे उचलते, मात्र तेवढ्यात लहान सुनेने सून तिला अडवते. त्या मुक्या प्राण्याला मारू नका, तो निष्पाप आहे असं ती तिला सांगते. हे ऐकून मोठी सून तिथून बाजूला होते आणि तो नाग दुसरीकडे जाऊन बसतो. तेव्हा लहान सून नागाला सांगते की तुम्ही तिथेच बसा थोडा वेळ, मी इथून <clears throat> यांना कुठेतरी नेते आणि मी थोडीशी माती घेऊन घरी निघून जाते. कामात अडकल्याने लहान सून पूर्णपणे विसरली की तिने नागाला थांबायला सांगितलं आहे. तिला ही गोष्ट दुसऱ्या दिवशी आठवते की तिने नागाला तिथेच थांबण्यासाठी सांगितले आहे. ती तात्काळ नाग जिथे थांबला आहे त्या स्थानावर जाते. नाग देव तिथेच बसलेले बघून ती बंधू प्रणाम म्हणाली. नागदेव म्हणतात, तू मला भाऊ मानले आहेस म्हणून मी तुला सोडून देतो, अन्यथा खोटे बोलल्यामुळे मी तुला डंख मारला असता. तेव्हा तिने नागाची क्षमा मागितली. त्यावेळेपासून <clears throat> आत्तापासून तू माझी बहीण आहे आणि मी तुझा भाऊ आहे, आता तुला काय मागायचे आहे ते माग, असे नाग तिला म्हणतो. त्यावेळेस माझं कोणीही नाही, तुम्ही माझे बंधू झालात याचा मला फार आनंद झाल्याचं तिने सांगितलं. काही दिवसानंतर तो नाग मनुष्यरूपात तिच्या घरी येतो. माझ्या बहिणीला न्यायला आलोय असं म्हणतो. त्यावेळी घरचे नकार देतात, हिला कोणीही भाऊ नाही असं सांगतात, पण तो दूरच्या नात्यातला भाऊ असल्याचा विश्वास घरच्यांना देतो. त्यानंतर तिला तो घेऊन निघतो. वाटेत तिला सांगतो की मी तोच नाग आहे की ज्याला तू भाऊ मानले आहेस, त्यामुळे घाबरू नकोस. वाटेत जिथे अडचण येईल तिथे माझी शेपूट पकड. त्याप्रमाणे तिने केले आणि घरी पोहोचली. तिथं धन ऐश्वर्य बघून ती आश्चर्यचकित झाली. एक दिवस त्या नागाच्या आईने तिला सांगितले की मी कामाने बाहेर जात आहे, तू आपल्या भावाला गार दूध देशील. ते तिच्या लक्षात राहिलं नाही. तिने गरम दूध पाजलं, त्यामुळे त्या नागाचे तोंड पोळलं. नागाची आई फार रागावली, पण नागाच्या समजावण्याने ती शांत झाली. तेव्हा नाग म्हणाला की बहिणीला आत्ता तिच्या घरी पोहोचून द्यायला हवे. त्यावेळी नागबंधू वडिलांनी तिला भरपूर सोने, चांदी, हिरे, माणके, कपडे देऊन तिला तिच्या घरी पोहोचवले. एवढे सगळे बघून मोठ्या सुनेला ईर्ष्या झाली. ती म्हणाली, तुझा भाऊ तर फार श्रीमंत आहे, तुला त्याच्याकडून अजून धन आणायला हवे. हे ऐकून त्या नागाने सर्व सोन्याच्या वस्तू आणून दिल्या. त्या मोठ्या सुनेने झाडूसुद्धा सोन्याचा मागितला तर तोही आणून दिला. लहान सुनेला नागाने एक सुंदर हिरे माणकांचा हार दिला, ज्याची कीर्ती तिथल्या राणीपर्यंत पोहोचली. तिने राजाला सांगितलं की मला तो हार हवा आहे. राजाने फरमान सोडलं की त्या धनिकेच्या सुनेचा तो अद्भुत हार आणून द्या. धनिकेनेही घाबरून तो सुनेचा हार काढून राजाला दिला. या सुनेला यामुळे फार दुःख झाले. तिने नागाला प्रार्थना केली की राणीने माझा हार हिसकावून घेतला आहे, तुम्ही असं काहीतरी करा की जोवर तो हार राणीच्या गळ्यात असेल तर तो साप बनेल आणि तो परत माझ्याकडे आले की तो हिऱ्यांचा हार बनेल. नागाने तसेच केले. तो हार राणीच्या गळ्यात घातल्यावर त्याचा साप झाला आणि राणीने जोरात किंचाळून रडू लागली. हे बघून राजाने त्या सुनेला ताबडतोब बोलावून घेतले. त्या सुनेने येऊन दरबारात हजर झाली. राजाने तिला विचारले की तू काय जादू केली आहेस, खरं सांग, नाही तर तुला शिक्षा करेन. सून म्हणाली, महाराज मला माफ करा, पण हा हारच आहे. माझ्या गळ्यात हिरे मानकांचा असतो आणि इतरांच्या गळ्यात साप बनतो. राजाचे हे ऐकून तो हार सुनेला देत म्हणाला, घालून दाखव. तिने घालताच तो हिरे मानकांचा हार झाला. हे बघून राजाला तिच्या बोलण्यावर विश्वास बसला. खुश होऊन अधिक मुद्रा पण दिल्या. सून घरी परत आली. हे सर्व धन बघून मोठीने मोठ्या ईर्ष्येने लहान सुनेच्या पतीला सांगितले की लहान सुनेकडून कुठून तरी धन येत आहे. यावर त्या लहान मुलाने तिला विचारले, हे धन कुठून आणत आहे? तेव्हा तिने परत नागाचे स्मरण केले. त्यावेळी नाग प्रकट झाले आणि सांगितले की माझ्या या मांडलेल्या बहिणीवर जर कोणी संशय घेतला तर मी त्याला खाऊन टाकेल. हे ऐकून लहान सुनेचा जो पती होता तो खुश झाला. त्याने नागदेवतेचा यथायोग्य सत्कार केला. त्याच दिवशी नागपंचमी साजरी केली. जेव्हा स्त्रिया नागाला आपला भाऊ मानून त्याची पूजा करतात तेव्हा नागपंचमी साजरी केली जाते, अशी ही पौराणिक म्हणजे लोककथा आहे. तर आजची व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आणि नागपंचमीची कथा तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.